सुरत बायपास हायवेवर जबरी लूट करणाऱ्या टोळीच्या धुळे शहर पोलिसांनी मुसक्या आवळत मुद्देमाल देखील केला हस्तगत. धुळे शहरातील सुरत बायपास रोडवरील चक्करबर्डी येथे गेल्या महिन्यामध्ये जबरी लूट केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या संदर्भात धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असताना पोलीस प्रशासनातर्फे या होण्याची उकल करत असताना तपासादरम्यान धुळे शहरातीलच हिस्ट्री सीटर टोळीतर्फे ही लूट केली असल्याची माहिती उघडकीस आली आहे. या गुन्ह्यातील आरोपी यापूर्वीच आणखी दुसऱ्या गुन्ह्यात पोलिसांच्या ताब्यात असताना त्यांची या लुटी संदर्भात विचारपूस केली असता या सर्व चोरट्यांनी ही लूट आपणच केली असल्याची कबुली दिली आहे. या लुटीत सहभागी असलेल्या या टोळीतील चौघा जणांच्या पोलिसांनी मुसक्या आवळत या लुटीतील सर्व मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून पुढील कारवाई धुळे शहर पोलीस करीत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
तो धुले शहर पुलिस स्टेशन के अंडर पच्चीस जून रोजी रात्रि एक रॉबरी का ऑफेंस दाखिल किया है. तो वो रॉबरी के ऑफेंस में आ, तीन अनलोकी इसम होता, तो वो तीनों लोग एक आदमी को रोक के उसके ऊपर से उसके पास जो कैश, मोटरसाइकिल एंड उसका मोबाइल उसको मार के लेके गया था. तो धुले शहर पुलिस स्टेशन में आ, उसको हमने डिटेक्ट किया है offence. P I Dheeraj Mahajan and P I P S I Bala Saheb Thorat ने अच्छा काम किया है. तो उसमें हमने जो माल गया था, एक मोटरसाइकिल आणि उसका मोबाइल फ़ोन, वो दोनों रिकवर हुए थे एंड उसमें चार आरोपी को हमने अरेस्ट किया है. तो वो चारों आरोपी में दो आरोपी ऐसा है, उसको ऑलरेडी प्री रिकॉर्डेड हिस्ट्री है, उसमें ऑलरेडी ऑफेंसेस दाखिल है उसके अगेंस्ट. एंड उसमें जो दो आरोपी है, दिनेश गायकवाड़, कृष्णा गायकवाड़ आणि भूषण पचारे, ये दोनों को हमने रिसेंटली मोहड़ी में एक तीन सौ सात गुने में भी अरेस्ट किया था. आ, तो उसको ऐसे रिकॉर्ड है. तो ये आ, अच्छा कामगिरी को मैंने P I Dheeraj Mahajan and P S I Bala Saheb Thorat उसको अभिनंदन करता हूँ. और ये पूरा कार्रवाई हमने S P sir and additional S P sir की गाइडेंस में किया गया है. धन्यवाद.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा ते बाराच्या सुमारास फिर्यादी दादाभाऊ बार बारकू पारधी, राहणार वारकुंडाने, यांच्यावर चक्करबर्डी सुरत बायपास येथे मोटरसायकलवर आलेल्या तीन अज्ञात आरोपितांनी हल्ला करून त्यांच्याकडून त्यांचा मोबाईल फोन, पाकिट आणि रोख सोळाशे रुपये असं हिसकावून नेले होते. त्याच्यावरून दिनांक सव्वीस जून रोजी आपल्याकडे धुळे शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर तीनशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस प्रमाणे दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्ह्याचा गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांनी तपासाबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे सदरचा गुन्हा हा हिस्ट्री शीटर आरोपी कृष्णा दिनेश गायकवाड उर्फ बब्या यांनी त्याचे पाहुणे भूषण पचारे आणि इतर दोन आरोपी यांच्यासह केल्याची खात्रीलायक माहिती मिळाली होती. त्याच्यावरून आम्ही सदर आरोपितांना मोहाडी पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यात ते अटक असताना त्यांना ताब्यात घेऊन सदरचा गुन्हा उकल करून गुन्ह्यात गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात यशस्वी कामगिरी केलेली आहे. सदर गुन्ह्यासाठी आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले.